Audio Jungle.
मदमस्त यौवनाची तुला होती ग नशा, भावना अंतरीच्या तुला दिसतील ग कशा. मदमस्त यौवनाची तुला होती ग नशा, भावना अंतरीच्या तुला दिसतील ग कशा. मुक्या वेदना राहिल्या जशाच्या तशा, मुक्या वेदना राहिल्या जशाच्या तशा.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लगेच लाईक करायचा आहे. चॅनल कोणी नवीन आला असेल तर लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, कारण तुमच्यासाठी मी असेच एकदम विषय हार्ड पद्धतीत व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो आणि ते पण मराठीमधून. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आपण मटेरियल वापरलं सर्व मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल आणि डाउनलोड करण्यात काय अडचण येत असेल तर इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डायरेक्ट आपल्याला इंस्टाग्रामला एस एम एस करून सांगायचं आहे. आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल आणि तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे, म्हणजे तिथं आपण सर्व डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी अलाइट मोशन लागणार आहे. अलाइट मोशन तुमच्याकडे नसेल तर टेलिग्रामला मी पिनेलला मेसेजमध्ये दिलेला आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यानंतर काय करायचं, जे काय बीटमार्क शेकी आहे ते अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं. इम्पोर्ट केल्यानंतर नुसार आधी आपल्याला बीटमार्कला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. तर आता असं बीटमार्क काही अशा पद्धतीचा असेल तर सर्व मी तुम्हाला आधीच ॲड करून दिलेलं आहे, फक्त तुम्हाला त्याच्यात काय काय चेंजेस करायचे आहेत तेच सांगणार आहे तुम्हाला. तर सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय मी फोल्डर दिलेलं आहे ते सर्वात आधी इथून तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर फोल्डर सिलेक्ट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता इथे एक फोटो आपण ॲड करायचा आहे अशा प्रकारे. एकदम आधी एक फोटो मी ॲड करून दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे. वर एक व्हिडिओ दिला आहे, त्या व्हिडिओच्या खाली अशा प्रकारे घेऊन यायचा आहे आपला फोटो, बरोबर अशा पर प्रमाणे दिसून जाईल. आणि जर तुमचा फोटो वरती खाली गेला तर आजीच्या ह्याच्यावरून असं तुम्ही बरोबर असं मध्यभागी ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पुढच्या बिटा जायचं, परत क्लिक करायचं, गॅलरीमध्ये जायचं आहे, जे फोटो वापरायचा असेल तुम्हाला ते फोटो घ्यायचा आहे आणि वरती लाईन करा, फुल कापी एरिया करायचा आहे. त्यानंतर आजीच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि इथं जे काय दोन नंबरला ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे आणि याला बरोबर आपल्याला नव्वद नव्वद हे ठेवून घ्यायचं आहे आणि इथून बॅक यायचं आहे. वर डबल थ्री लाईनवर क्लिक करायचं, फुल कापून एरिया करायचा, पुढच्या बीटला जायचं, इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे आणि त्याला दाबून धरायचं आहे. वर खाली दोन मी लेअर दिले आहे, त्या लेअरच्या खाली अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. त्यानंतर आता इथून पुढे आपल्याला दुसरा फोटो ॲड करायचा आहे अशा प्रकारे आणि याला पण काय करायचं आहे, असं नव्वद डिग्रीनं हे खिचून घ्यायचं आहे, वरती थ्री लाईन करायचं आहे, फुल कापून एरिया घ्यायचं आहे करून आणि पुढच्या बीटला जायचं आहे, इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, जे काय खाली आपले ग्रुप आहे त्या ग्रुपच्या खाली अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. तर आता अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करूचं तुम्हाला एवढं तर समजलं असेल आता इथं. तर अशा प्रकारे फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत.
असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. असं वरी गेलं ती तरी पण असं तुम्ही तुम्ही तुमच्या म्हणजे फोटोप्रमाणे असं खाली वरती खाली करून घ्यायचं आहे आणि जे काय खाली ग्रुप असेल त्याच्या खाली घेऊन यायचं आहे अशा प्रकारे. तर इथपर्यंत तुम्ही तसं करायचं आहे. फक्त आपल्याला आता एक फोटो राहायचा आहे, एक फोटो मी करून दाखवतो तुम्हाला, काही विषय नाही. तर अशा प्रकारे हे पण फोटो तुम्हाला ॲड करून दाखवतो मी. याला पण आपण असं बरोबर नव्वद एम डिग्रीनं करून घ्यायचं आहे आणि याला ज्याच्या क्लिक करायचं आहे, खाली कर बरोबर कसं घेऊन यायचं आहे. पुढच्या बीटपासून काय आपल्याला असं वाढून घ्यायचं आहे आणि खाली लेहर आहेत त्या लेहरच्या खाली अशा प्रकारे आपल्याला खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथून पुढे आपल्याला फुल काय हे फोटो ॲड करायचे आहे अशा प्रकारे. फुल फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला आपण या ग्रुपच्या खाली घेऊन यायचं आहे आणि इथून आता पुढच्या बीटपर्यंत आपल्याला असे वाढून घ्यायचं आहे. डबल इथून पुढे दुसरा फोटो ॲड करायचा आहे, डबल पुढच्या बीटला जायचं आहे, वरी थ्री लाईनवर क्लिक करून फुल अजून एरिया करायचा आहे आणि जे काही ग्रुप दिसत त्या ग्रुपच्या खाली अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. आता एवढं तुम्हाला समजलं असेल एकदम विषय हार्ड पद्धतीत. तर ग्रुपच्या खाली सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत, ग्रुपच्या वर एक पण फोटो ठेवायचा नाही. म्हणजे कसं ग्रुपमध्ये आपण जे काही म्हणजे ग सॉंगप्रमाणे आपण हे टेक्स्ट दाखवलेली आहे, त्यामुळे ते याच्या खाली घेऊन यायचे. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या तुम्ही. आता सर्व इथून पुढे आपण प दर व्हिडिओमध्ये फोटो ॲड करतो त्याप्रमाणे आता इथून पुढे आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे. तर, तर एवढं तो तुम्हाला समजलं असेल. तर अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या आणि या ग्रुपच्या खाली अशा प्रकारे घेऊन या. अशा प्रकारे आता तुम्ही इथून सगळे फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्या भावांनो. आणि त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता इफेक्ट ॲड करायचं आहे आपल्याला, त्यासाठी इथून बॅक यायचं आहे. जे काही शेक इफेक्ट प्रीसेट दिली आहे ती ओपन करून घ्यायची आहे. फक्त आपल्या या व्हिडिओमध्ये फक्त एकच इफेक्ट राहील, तर ते इफेक्टचा आपल्याला कॉपी करायचा आहे. ते इफेक्ट कॉपी करून घ्या. त्यानंतर इथून आपल्याला आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, डबल बीट मार्कर आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता आपल्याला हे कुठं द्यायचे आहे ते तुम्हाला सांगतो. इफेक्ट आपल्याला कुठून पुढे द्यायचं आहे. तर आपले म्हणजे नव्वद एम ओ डिग्रीचे जे काही फोटो इथून संपतील काय बरोबर अठरा पॉईंट अकराच्या बीटपाशी, तर आडवे फोटो इकडे संपलेले आहे. आता इथून उभे फोटो लागतील, तर तिथून पुढे आपल्याला ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. म्हणजे हे व्हिडिओ एकदम प्रॉपर आणि खतरनाक पद्धतीने दिसून जाईल अशा प्रकारे. आता हे तुम्ही पेस्ट करून घ्यायचं आहे शेवटपर्यंत. तर आता हे पेस्ट करून घ्या म्हणून शेवटपर्यंत ही इफेक्ट. आणि त्यानंतर काय करायचं आहे, डबल या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. या व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं, परत क्लिक करा, गॅलरीमध्ये जाय. गॅ गॅलरीमध्ये आल्यानंतर इथे एक मी बॉर्डर दिली आहे, ती बॉर्डर अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्या. बॉर्डर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आता त्या बॉर्डरला आपण अशा प्रकारे शेवटपर्यंत अशा प्रकारे तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. तर आता या बॉर्डर शेवटपर्यंत ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, वरती थ्री लाईन म्हणजे शेअरचे ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि हे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे गॅलरीमध्ये. हे व्हिडिओ डाउनलोड करायला खूप वेळ लागते, तर मला कमीत कमी अर्धा तास लागला होता जवळपास. तर व्हिडिओ खतरनाक आहे आणि इफेक्ट पण म्हणजे जराशी हे आहे, त्यामुळे टाईम लागत. तर हे डाउनलोड करून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.